Smart Ahmednagar News.
Ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये मोकाट जनावरे व पिसाळलेल्या कुत्र्यांचा सतत नागरिकांना त्रास होत आहे. वारंवार तक्रार करून सुद्धा काही कारवाई होत नसल्याने विश्व मानव अधिकार परिषदेचे शहर जिल्हा उपाध्यक्ष *शरीफभाई सय्यद* यांनी अहमदनगर महानगरपालिकेला थेट इशारा केला आहे. स्थानिक नागरिकांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. जर याच्यामुळे कोणाला काही इजा किंवा जीवितहानी झाल्यास पूर्ण जबाबदारी अहमदनगर महानगरपालिका व आयुक्त यांची असेल. 7 दिवसांच्या आत याचा बंदोबस्त न केल्यास स्थानिक नागरिक स्वखर्चाने हे सगळे मोकाट व पिसाळलेले जनावरे आयुक्तांच्या दालनात सोडण्यात येईल असा इशारा दिला आहे. उपसंपादक Saddam Sayyad, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.